कांदा पोहे बनवणं जर तुम्हाला खूप सोपं वाटत असेल तर तुमचे कांदा पोहे देखील नाश्ता सेंटरसारखे तेवढे मौसूत आणि मोकळे होतात का? नाही ना? तर आज असा काही एक सिक्रेट जिन्नस तुम्हाला मी आज या रेसिपीमध्ये सांगणार आहे आणि एक वेगळी अशी पद्धत सांगणार आहे जेणेकरून तुमचे कांदा पोहे बनवल्यानंतर खूप मोकळे आणि त्याचबरोबर 10 ते 12 तासापर्यंत अगदी मौसूत असे राहणार आहे. त्याचबरोबर तुम्ही या कांदा पोह्याचा रंग पाहू शकता. त्याचबरोबर खूप असे मोकळे असे हे कांदा पोहे झालेले आहे आणि चवीला परफेक्ट नाश्ता सेंटरसारखे झालेले आहे. कोणता पदार्थ कोणती जिन्नस केव्हा ॲड करायची हे सर्वात महत्त्वाचं आहे आणि आज तुम्हाला अशा काही महत्त्वाच्या टिप्स कांदा पोह्यासाठी सांगणार आहे जेणेकरून तुम्हाला देखील कांदा पोहे म्हणजे ही एक वेगळी डिश अशी वाटणार आहे. आणि तुम्ही बनवलेले हे कांदा पोहे खाल्ल्यानंतर तुम्हाला नाश्ता सेंटरच्या कांदा पोह्याची आठवण येणार. अशा काही महत्त्वाच्या टिप्स ज्या तुम्हाला शेवटपर्यंत माहीत होणार आहे आणि नव्यानेच शिकायला मिळणार, त्यामुळे रेसिपी कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्कीच पहा. चला तर कांदे पोहे तयार करायला सुरुवात करूया. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्रीयन फेमस कांदा पोहे जे प्रत्येकाच्या घरात आठवड्यातून एकदा बनवले जातात ते तयार करणार आहोत. सुरुवातीला कांदा पोहे करण्यासाठी आपण मेजरमेंट घेणार आहोत. अगदी 3 ते 4 लोकांना पुरेल या प्रमाणामध्ये आपण कांदा पोहे करणार आहोत. कमीत कमी 3 लोकांना, जास्तीत जास्त 4 लोकांना हे कांदा पोहे पुरतील. या वाटीच्या मापाने आपण 3 वाटी एवढे पोहे घेतलेले आहे. जे कांदा पोहे करण्यासाठीचे पोहे असतात ते पोहे घेतले. पोहे धुण्यासाठी कधीही अशा पद्धतीच्या चाळणीचाच वापर करा. अगदी तुम्ही ताटामध्ये किंवा पॅनमध्ये कांदा पोहे धुवू नका. अगदी 3 ते 4 पाण्याने स्वच्छ कांदा पोहे धुवून घ्यायचे, पोहे धुवून घ्यायचे आहे. पोहे धुताना व्यवस्थित नळाखाली आणि 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घ्या. त्यानंतर चाळणीमध्ये त्यामधील जे सर्व पाणी आहे ते ड्रेन होतं. त्यानंतर अशा पद्धतीने हाताने ते व्यवस्थित मोकळे करून घ्या. त्यानंतर अगदी 10 ते 12 तासासाठी कांदा पोहे मौसूत राहावे यासाठी आपल्याला एक सिक्रेट इन्ग्रेडियंट्स यामध्ये वापरायचा आहे, तो मी पुढे तुम्हाला सांगणार आहे. आता हे पोहे असेच 5 मिनिटांसाठी बाजूला ठेवून त्यानंतर कढईमध्ये तेल टाकायचं. पोहे करण्यासाठी जास्तही तेल वापरू नका. त्यानंतर यामध्ये आपण 1 ते 1.5 चमचा एवढी मोहरी टाकायची. मोहरी छान तडतडली की दुसरी स्टेप म्हणजे यामध्ये आपल्याला शेंगदाणे टाकायचे. या स्टेजला आपल्याला गॅस पूर्णपणे कमी करायचा. त्यानंतर यामध्ये जिरं टाकायचं. नाश्ता सेंटरमध्ये जे कांदा पोहे असतात त्यामधील जे शेंगदाणे असतात ते छान असे कुरकुरीत आणि क्रंची असतात. तशा पद्धतीचे शेंगदाणे आपल्याला या कांदा पोह्यामध्ये हवे आहे. त्यामुळे गॅस पूर्णपणे कमी करायचा, छान असे क्रंची शेंगदाणे करून घ्यायचे. 70 ते 80% शेंगदाणे तळून झाले की यामध्ये आपण बारीक चिरलेली मिरची टाकायची. मिरची देखील आपल्याला या पोह्यांसाठी खूप तळलेली असायला हवी, परंतु जास्त काळी करू नका, अगदी तळलेली असायला हवी. मिरचीचा जो स्वाद आहे तो या पोह्यांमध्ये उतरलेला असावा. कांदा परतवण्यासाठी ठेवायचा.
आणि या पोह्यांमध्ये आपल्याला 1 ते 1.5 चमचा साखर यामध्ये टाकायची. साखर या कांदा पोह्यांमध्ये जेव्हा आपण अशा पद्धतीने पोहे भिजत घालतानाच टाकतो ना, त्यावेळेस तुम्ही तयार केलेले कांदा पोहे हे 12 तासापर्यंत अगदी मऊसूत असे राहतात. त्यामुळे अशा पद्धतीने साखर व्यवस्थित अशी मिक्स करायची आणि या स्टेजला गॅसचा फ्लेम हा मीडियम करायचा. गॅसचा फ्लेम हा मोठा करू नका, कारण आपले शेंगदाणे तळून झालेले आहे. कांदा परतवेपर्यंत शेंगदाणे खूप तळले जाऊ शकतात, त्यामुळे मीडियम फ्लेमवर आपल्याला हा कांदा परतवून घ्यायचा आहे. त्यामध्ये आपण या ठिकाणी कढीपत्त्याची 10 ते 12 पानं टाकलेली आहे आणि अधूनमधून तुम्ही मोठा गॅस करू शकता, परंतु पूर्ण मोठ्या गॅसवर हा कांदा परतवून घेऊ नका. त्यामुळे मध्यम ते मोठ्या आचेवर हा कांदा परतवून घ्या. या ठिकाणी एकसारखं हलवत राहा. आता या ठिकाणी तुम्ही पोहे पाहू शकता, छान असे आपले त्यामध्ये साखर ॲब्झॉर्ब झालेले. आता यामध्ये आपला कांदा देखील 80% परतवून झालेला आहे. ह्या स्टेजला यामध्ये आपण 1 चमचा या ठिकाणी हळद टाकायची. हळद देखील तेलामध्ये तेवढीच व्यवस्थित असं परतवून घेणं खूप महत्त्वाचं आहे. या स्टेजला आपण गॅस हा पूर्णपणे कमी केलेला आहे. हळद देखील यामध्ये तेलामध्ये छान अशी परतवली गेली की आपल्या पोह्याला रंग देखील छान असा येतो. छान असा पिवळा रंग हवा असेल तर जास्त हळद टाकू नका, जेणेकरून पोहे लाल दिसतील, आणि जास्त कमी टाकली तर पोहे पांढरे दिसतील. त्यासाठी हळद देखील व्यवस्थित अशी मेजरमेंटनीच टाका. पोह्यांमध्ये छान अशी साखर ॲब्झॉर्ब झालेली आहे. या स्टेजला आपण गॅस कमी केलेला होता आणि पोहे जे भिजवून घेतलेले आहे ते पोहे यामध्ये टाकायचे. खूप मोकळे असे आपण हाताने पोहे करून घेतलेले आहे. ते पोहे यामध्ये ॲड केल्यानंतर सुरुवातीला गॅसचा फ्लेम हा मध्यम करायचा. पोहे छान असे यामध्ये मिक्स करून घ्यायचे. आता तुम्ही शेंगदाण्याचा रंग पाहू शकता, परफेक्ट असा आलेला आहे. यापेक्षा शेंगदाण्याचा जास्त रंग नको आहे, त्यामुळे 70 ते 80% शेंगदाणे तळले की लगेचच कांदा तुम्ही ॲड करा, जेणेकरून कांदा तळेपर्यंत राहिलेले 20% शेंगदाणे तळून होतात. आणि हीच सर्वात महत्त्वाची खासियत या कांदा पोह्याची नाश्ता सेंटरचे असतात, ज्यामध्ये मिरचीचा जेवढा स्वाद असतो तेवढाच शेंगदाणे देखील क्रंची असतात, त्यामुळे ते कांदा पोहे चवीला खूप छान असे लागतात. हे पहा, आता जसे जसे कांदा पोहे आपण परतवत जाऊ तसा तसा कांदा पोह्याचा रंग देखील परफेक्ट असा येतो. अगदी तुम्ही 10 मिनिटानंतर पाहू शकता कांदा पोहे हे खूप वेगळे आणि परफेक्ट रंगावर झालेले असतील, त्यामुळे एकसारखं हलवत राहा. हे पहा, छान असे हलवून घेतल्यानंतर यामध्ये आपण 1 चमचा मीठ टाका. पोहेमध्ये शक्यतो मीठ हे जास्तच वापरू नका किंवा जास्त कमीही वापरू नका, अगदी परफेक्ट असं मेजरमेंट वापरा. हे पहा, अगदी व्यवस्थित अशी कांदा पोहे परतवत आहोत. या स्टेजला आपण गॅसचा फ्लेम हा पूर्णपणे मोठा केलेला आहे. मोठ्या आचेवर आपण हे 5 मिनिटांसाठी परतवून घेणार आहोत. हे पहा, अगदी परफेक्ट असे मोकळे मौसूद आपले कांदा पोहे झालेले आहे. आता कांदा पोहे करत आहोत त्यामुळे कांदा जास्तही वापरू नका किंवा जास्त कमीही वापरू नका.
एकदम एक मोठ्या साईजचा कांदा मी या ठिकाणी कट करून घेतलेला होता, तो वापरलेला. आणि या स्टेजला लगेचच आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे, कारण शेवटचे 2 मिनटं आपल्याला ही पोहे परतवून घ्यायचे आहे. त्या स्टेजला आपल्याला लगेचच यामध्ये कोथिंबीर टाकायची आहे. तुम्ही पाहू शकता अगदी आताच खूप मोकळे झालेले आहे. आणि हे बनवलेले कांदा पोहे आहे ना, ते बनवतानाच कांदा पोह्याचा वास देखील खूप छान असा येत आहे. अशा पद्धतीचा वास जर तुमच्या कांदा पोह्याचा आला तर समजून घ्या तुमचे कांदा पोहे परफेक्टच तयार झाले. अगदी 1 मिनिटासाठी व्यवस्थित अशी कांदा पोह्यामध्ये कोथिंबीर मिक्स करून घेतली की यावर झाकण ठेवायचं. 2 मिनटं दणदणीत अशी वाफ काढून घ्यायची. या स्टेजला आपण गॅसचा फ्लेम हा मीडियम केलेला आहे. 2 मिनटं वाफ काढून घेतली, आपले कांदा पोहे या ठिकाणी परफेक्ट असे बनवून तयार झालेले. या ठिकाणी सांगितलेल्या प्रत्येक टिप्स जर तुम्ही फॉलो केल्या तर तुमचे कांदा पोहे देखील परफेक्ट नाश्ता सेंटरसारखे तयार होतील. हे पहा, छान असे मोकळे मौसूद तर झालेलेच आहे, पण चवीला देखील तेवढेच छान झालेले आहे. अगदी रेसिपी करून पहा कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये कळवा. तुम्ही अशा पद्धतीचे सर्व टिप्स वापरून कांदा पोहे एकदा नक्कीच बनवा आणि तुमचे कांदा पोहे जर परफेक्ट नाश्ता सेंटरसारखे झाले ना तरच माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. या व्हिडिओच्या खाली जे कविताज किचन हे चॅनलचं नाव आहे त्यासमोर जे सबस्क्राईब बटन आहे त्यावर क्लिक करून बेल आयकॉनवर प्रेस करून ऑलवर क्लिक करा. आणि आठवड्यातील अगोदर 5 दिवस मी रेसिपी अपलोड करत होते, आता गुरुवारचा देखील दिवस मी रेसिपी अपलोड करणार. त्यामुळे सोमवारपासून ते शनिवारपर्यंत तुम्हाला रोज 12 वाजता माझ्या नवनवीन आणि भरपूर टिप्स आहेत रेसिपी शिकायला मिळणार आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा आणि रेसिपी आवडल्यास लाईक करा. त्याचबरोबर तुमच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांना देखील जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर रेसिपी तुमची देखील अशा पद्धतीची झाली की नाही हे कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. याशिवाय तुम्हाला कोणकोणत्या रेसिपीज पाहायला आवडतील हे देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया एखाद्या नवीन छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.